1105 रुपये. 10, 15, 20, 25, 30,
हाँ, बराबर बीट देंगे तुम, 25 करो.
30, 50,
35, 40, 50, 50, 55, 55, 60, 65, 1165, 70, 75, 80, 85 रुपये, 90, 95, 1200 रुपये, 1205, 1205 एक वार,
60, 70. पावते ना.
10.
10, 15, 20, 25, 1225, 1225 एक वार, 30, 1230, 1230 एक वार, 1230, 35, 1235 एक वार, 1235 दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
लगाओ यार ना, क्या जाएंगे तुम्हारा? हाँ,
900 रुपये, 1000 रुपये, 1000, 1005, 1050, 1050, 1050, 55, 55, 60, 65, 70, 1070, 1070, 75, 1075, 80, 80, 1080, 85, 90, 90, 95, 1100 रुपये, 1105 रुपये, 1105, 1110, 1110, 15, 20, 25, 30, 1130, 35, 40, 1140, 1140 एक वार, 1140 दोन वार, 1140 तीन वार, रवी ट्रेडर्स.
1000. कनकन माल है 50. 10. ध्यान रहता ना हमारा. हेलो.
500.
500 रुपये, 500, 500
यार, 15 अभी 10.
दिली ना. 505, 10, 15, 20, 25, 30, 550, 600, 600, 650, 55, 80, 680, 700 रुपये,
600, 600, 55, 85,
हो गए ना.
700 रुपये, 705, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 800, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 850, 850 एक वार, 855, 855, 60, 860, 860, 65, 70, 75, 80, 85, 90, 90, 890, 95, 895 एक वार, 895 दोन वार.
10, 20, 25, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 800, 10, 20, 30, 40, 1150, 60, 65, 65, 70, 80, 90. 890चे नाही.
घ्या राव 5 रुपये ना तुम्ही काय.
5 रुपयात काय झालं?
चला घ्या 805 प्रीती करा हो त्याला. चला 605, 605, 10, 15.
ॲम्ब्युलन्स बोल.
चला.
610.
615, 615, 20, 25, 30, 50, 650, 55, 75, 80, 700 रुपये, 705, 705, 10, 15, 20, 50, 55, 75, 80, 90, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 65, 865, 865 एक वार, 865 दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स. 1000 रुपये, 1000, 1000, 1005, 10, 15, 20, 1020, 25, 30, 35, 40, 40, 1040, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 1090, 1090, 95, 1100 रुपये, 1105 रुपये, 10 रुपये, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये एक वार, 1200 रुपये दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स. 600 रुपये, 605, 605, 25, 700, 700 रुपये, 700 रुपये, 705, 25, 30, 35, 50, 750, 60, 760, 65, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 800 रुपये, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 75, 875 एक वार, दोन वार, तीन वार, प्रति 500 रुपये, 500, 550, 600, 600 रुपये, 600, 650, 650, 55, 700 रुपये, 700 रुपये, 705 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90, 90, 790, 790, 95, 800 रुपये, 805 रुपये, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 75, 875, 80, 80, 880 रुपये एक वार, 880 दोन वार, तीन वार, पियुष.
5, 30, 50, 55, 70, 75, 80, 85, 90, पुढे 800, 5, 15, 25, 40, 50, 60, 70, 50, 55, 55, 65, 80, 90, 800, 10, 50, 60, 70,
चला, 700 रुपये, 700 रुपये, 705, 705, 710, 15, 715, 20, 25, 30, 35, 40, 50, 750, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 800 रुपये, 805, 810, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 50, 55, 60, 65, 70, 870, 870, 75, 75, एक वार, 80, 880, 880, 880 एक वार, दोन वार, तीन वार, प्रीती. 600 रुपये, 600,
ते तर म्हणजे 200 माल 200 पुढे गेले ते 80 गेले एक्स्ट्रा.
600, 625, 625, 30, 35, 40, 50, 650, 55, 60, 65, 70, 700 रुपये, 700 रुपये, 705, 705, 10, 15, 20, 25, 750, 750, 750 रुपये, 750, 750 एक वार, 750 दोन वार, तीन वार, प्रीती.
तू नाडी धरली त्याची.
60, 65, 800, 805, 10, 15, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 900 रुपये, 905, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 950, 55, 55, 955 एक वार, 955 दोन वार, तीन वार, पियुष.
65, 5, 15, 55, 65, 75, 85, 900, 10, 20, 30, 40, 50,
50, 800 रुपये, 805, 850, 55, 900, 905, 9 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 985, 90, 90, 90, 1000 रुपये, 1000, 1000,
5, 55, 5, 30, 40, 55, 65, 75, 90, 1000,
5,
1005, 10, 15, 20, 1025, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1100 रुपये, 1100 रुपये एक वार, दोन वार, तीन वार, प्रति.
15, 25, 35, 45, 55, 65, 75, 85, 95.
750 रुपये, 755 रुपये, 755, 800 रुपये, 800 रुपये, 805 रुपये, 805, 805, 805, 10, 15, 15, 20, 25, 30, 35, 40, 840, 50, 55, 855, 855, 60, 860, 65, 865, 70,
5, 15, 25, 35, 50, 65, 70,
900,
900 रुपये, 905,
5,
10,
10, 15,
15,
20, 30, 40, 50,
20, 25, 30, 35, 40, 45, 50, 50, 950, 950 एक वार, 950 दोन वार, 950 तीन वार, रवी ट्रेडर्स. 95, 200 रुपये, 200 रुपये, 200, 200 रुपये, 200 रुपये, 205, 205,
अरे मुंबईवाले
पर जुनेद भाईचे 10 करा.
205, 210, 210, 210 एक वार, 215, 215, 215, 20, 220,
पडतल वाटाना त्यांना 15 करा.
गाडी भरेंगे पटकन.
25, 225, 30, 35, 40, 45, 245, 50, 55, 260, 65, 70, 75, 80, 85, 285 एक वार, 285 दोन वार, तीन वार, जुनेद भाई. 605, 605, 10, 15, 20, 620, 25, 30, 630, 35, 40, 40, 45, 50, 55, 55, 60, 65, 65, 70, 70, 670, 75, 80, 680 एक वार, 680 दोन वार, तीन वार, जुनेद भाई.
परत माझ्या
30, 35, 50, 250, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 305, 25, 325, 30, 35, 50, 350, 55, 60, 65, 70, 75, 375, 80, 80, 85, 85, 385 एक वार, 385 दोन वार, तीन वार, प्रीती.
50, 300, 25, 50, 60, 70, 80, 85,
205, 225, 225, 225, 225, 30, 50, 250, 250, 250 एक वार, दोन वार, तीन वार, जुनेद भाई.
25, 50.
अरे खजूर महाग झाली.
100, 125, 125, 150, 150, 150 एक वार, 150 दोन वार, 150 तीन वार, जुनेद भाई.
150.
100, 150, 150 रुपये,
पुढे सर 175 करा त्याचे.
175, 175, 175, 80, 80,
साईज साईज आहे ना, मॉइश्चर मॉइश्चर नाही उसमें.
200 करा मग.
200, 200 रुपये, 200 रुपये एक वार, 200 रुपये दोन वार, तीन वार, जुनेद भाई.
आता द्या मग.